Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
murtizapurakola उपजिल्हा रुग्णालयाला गैरहजर कर्मचाऱ्यावर कारवाईचे निर्देश. आमदारांनी लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयाला दिली अचानक भेट. शहरातील नागरिकांच्या वाढत्या तक्रारी आणि असुविधा लक्षात घेऊन मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांनी आज दुपारी साडेबारा वाजता लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयाला अचानक भेट दिली. यावेळी रुग्णालयातील परिस्थिती पाहून त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आणि अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली. रुग्णालयातील धक्कादायक स्थिती. आमदार रुग्णालयात पोहोचले तेव्हा त्यांना तेथे नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली. मात्र अनेक डॉक्टर आणि इतर महत्त्वाचे कर्मचारी गेल्या आठ दिवसापासून गैरहजर असल्याचे समोर आले. हजेरी पत्रकाची तपासणी केली असता त्यात ही अनियमितता आढळली. नागरिकांनी आपल्या व्यथा आमदारांच्या समोर मांडल्या. वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे रुग्णांना योग्य उपचार मिळत नसल्याची तक्रार त्यांनी केली. अशी हलगर्जीपणा चालणार नाही. या परिस्थितीवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करताना आमदार पिंपळे म्हणाले, अकोला जिल्ह्यात हे रुग्णालय दुसऱ्या क्रमांकावर आहे, तरीही येथील कर्मचाऱ्यांचा निष्काळजीपणा एखाद्या मोठ्या अपघाताला किंवा गंभीर घटनेला आमंत्रण देऊ शकतो. रुग्णाच्या आरोग्याशी असा खेळ चालणार नाही. गैरहजर कर्मचाऱ्यांच्यावर कारवाईचे आदेश. या गंभीर प्रकरणाची दखल घेत आमदार हरीश पिंपळे यांनी तत्काळ जिल्हा शल्यचिकित्सक सी एस मॅडम यांना फोन करून गैरहजर असलेल्या सर्व दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यांनी विशेषतः अशा कर्मचाऱ्यांना पंधरा दिवसाचा पगार कापण्याची सूचना केली. त्यामुळे त्यांना त्यांच्या चुकीची शिक्षा मिळेल आणि भविष्यात असे गैरवर्तन पुन्हा होणार नाही, असेही ते म्हणाले. आमदारांच्या अचानक भेटीमुळे रुग्णालयाच्या प्रशासनात मोठी खळबळ उडाली. आता प्रशासन यावर किती गंभीरपणे कारवाई करते आणि नागरिकांना न्याय मिळवून देते हे पाहणेही महत्त्वाचे ठरेल. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे चोवीस न्यूज, मूर्तिजापूर.
टेबल नाही आहे. म्हणून मी इथं जेव्हा आलो साडेचार वाजता तर प्रकर्षानं एक बाब अशी लक्षात आलेली आहे की अनेक लोक टाईमच्या पहिले घरी चालले गेले आहे. अनेक लोकांनी आज सांगतो सुट्ट्या टाकल्या, पण त्या हजेरीपटावर त्यांच्या आठ तारखेपासून हजेरीच नाही आहे. म्हणजे कुठेतरी त्या हजेरीपटामध्ये घोळ आहे, कारण ड्युटीवर आहे का नाही आहे हे आपल्याला समजते की तो हजेरीपटावर जरी सही असली तर पी अस म्हणजे असला तर प्रेझेंट लिहायचं, नसला तर अबसेंट लिहायचं, पण तिथं कसा कोणताच उल्लेख झालेला दिसत नाही. आता काही लोक संपावर गेले, त्यांनी सांगितलं, पण प्रकर्षानं एक गोष्ट जाणून राहिलेली आहे की काही जण डेप्युटेशन असलं तरी जे कार्यरत आहे ते आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करून राहिलेले आहे. हे गोष्ट मी आपल्याला जाहीरपणे सांगतो, कारण अकोला जिल्ह्यामध्ये मेन हॉस्पिटल जर सोडलं तर लक्ष्मीबाई उपजिल्हा रुग्णालय हे सगळ्यात मोठं रुग्णालय आपल्या मूर्तिजापूरचं आहे. आपण या रुग्णालयाच्या सोयीसाठी शासनाच्या पासून प्रायव्हेट, व्यक्तिगत अनेको निधी आपण आणून गोरगरीब पेशंट जनतेले इथं आरोग्याची सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण डायलिसिस आणली, सी टी स्कॅन आणली, म्हणजे जे कुठे नाही आहे. आपण ऑक्स ऑक्सिजन प्लॅन्ट आणलेला आहे, ड्युरा सिलेंडर आणले आहे, सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहे. पण शेवटी सगळ्या वस्तू असल्या पण त्याचे तज्ज्ञ नसले तर त्या वस्तू फक्त शोभेच्या असतात. आता ज्या लोकांच्याकडे हे जबाबदारी दिलेली आहे त्या लोकांनी प्रामाणिक आपली कर्तव्य पार पाडायला पाहिजेत. तर काही अधिकारी प्रामाणिक कर्तव्य पार पाडून राहिले, पण दुर्दैवानं सांगा लागते याच्यात मही चूक झाली असं म्हणा लागेल, कारण मी जरा खूप जास्त विश्वास ठेवतो की बा खूप चांगलं काम चालू आहे, खूप चांगलं काम चालू आहे. पण ज्यावेळेस तक्रारी आल्या, आज पाहिलं तर निश्चितच काही उणीवा इथं आहे. या उणीवाच्या संदर्भात मी सी एस मॅडमशी बोललेलो आहो, लेखी पत्रसुद्धा देणार आहो. जिथं घोर होता तिथं मी आता सया अक्षरी सया नव्हत्या तिथं मी रेष वळलेली आहे. आणि जे कोणी आज याच्यात दोषी सापडला आहे त्यांच्या पंधरा दिवसाचा पगार कापावा, त्याचा त्यांना पनिशमेंट म्हणून त्यांच्यावर कारवाई करावी आणि एखादा मुजोर असेल तर तो तात्काळ इथून हलवावा, अशी सूचना मी आज सी एस मॅडमले केलेली आहे. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आपण इथं हजर होता. काही गोष्टी चांगल्या आहेत, पण ज्या आता उणीवा आहे त्या लगेच एक पंधरा दिवसानंतर मीटिंग घेऊन प्रशासकीय अधिकारी असतील, प्रशासन असेल, या सगळ्यांच्या समवेत बोलावून यंदा एक वेळा तंबी देऊन त्यांच्यावर कारवाई करून एक चान्स द्यायचा प्रयत्न करीन, नाहीतर नवीन स्टाफच्या संदर्भातला पाठपुरावा करीन. आणि मूर्तिजापूरकरांना आरोग्याच्या बाबतीत जे प्रथा परंपरेनं चांगल्या सुविधा देण्याचा मी प्रयत्न केला आहे, याच्यात कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही, असा आपल्या सगळ्यांच्या साक्षीला मी सांगू इच्छितो. जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.